चला शांता कांता.
बोला ताई. चला ग, चला ग.
आले, आले.
सगळ्या मुली आल्या?
हा.
लग्नाची तयारी झाली?
झाली.
देवापाशी काय नवस केला?
मी पाया पडणार.
तू का बाई?
मी फुलं टाकणार.
मी फुलं टाकणार.
मी नारळ. मी पाया पडणार.
मी पाया पडणार.
अगं, सर्वांनी नवस केला, तू काय नवस करणार?
बाई, तुमच्यासारखा हलकट नवस करणार नाही.
नाही.
त्या बाप्पापाशी जाणार, त्या बाप्पाला बोलणार का देव बाप्पा, माझ्या नवसला पाव.
हा. हा.
ह्या गावामध्ये जेवढ्या म्हाताऱ्या असतात ना, तेवढ्या माझे नवरे व्हायचे पाहिजे.
होऊन जातील रात्री.
जरा कमी शेत झालं. पण अहो, एक धल्ला नेमकाच पुढे इसन बठेले. मला काय माहिती तुमना मनमा असं शे.
ओ रणसिंग भाऊ.
काय?
एक काम करा, आटे जेवढा धल्ला झाला येईल तुम्ही यसले गरम पंचायत मा जमा करा.
का बर?
अरे, येस समा मारामारी होती ना.
कशाबद्दल भाऊ?
तो म्हणे मना नंबर रे, तो म्हणे मना नंबर.
तसं नाहीये भाऊ.
हा?
या तरुण म्हणे नको नको.
आणि
धल्ला म्हणे आखो आखो.
अरे आखो आखो रे बाबा, सकाळीले संडासले जा, बिडी पिता पिता त्याला ठसका जा.
हा.
तो येतो बाबा आखो आखो करत.
काय बायांची गर्दी!
काय गर्दी?
देवाच्या मंदिरासमोर.
बापरे बापरे. नंबर 1, नंबर 2, नंबर 3, नंबर 4, नंबर 5, नंबर 6, नंबर 7, नंबर 8, नंबर 9, 10 नंबर हिजडा.
हो, चांगला केला जावे रे.
का बरं उभा राहिलो बाईस मा? अरे माहिती आहे का तो बाई आहे का माणूस आहे?
ह्या बाया काय आपल्या गावन्या दिशी नाही राहिल्या.
बरोबर. बाईला आशीर्वाद दिला ना रे.
अरे बाई, तू तो इकडे आहे.
बाईनं तोंड इकडे.
हा.
तोंड इकडे आहे रे बाबा.
मुक्ताबाई इकडे आहे का मग?
हा.
जा बाई, अष्टपुत्र सौभाग्यवती, आनंदानो राजो करो तुझा.
ए! काय करतो?
बाईला आशीर्वाद दिला ना रे.
अरे बाई, तो तोंड तिकडे आहे.
तू तर म्हणे इकडे ना म्हणे.
नाही, नाही, इकडे मडगार नाही.
तो तोंड तिकडे. हाय, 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 हाय.
धरा रे तिलकल, धरा रे. धरा रे तिलकल.
हा. हो, हो, एक काम करा. काय? ट्रॅक्टर मा दोरा तुकडा आणले.
हा.
लायत आहे म्हैसला कवी येते.
म्हैस आहे का रे?
आशीर्वाद देस ना. जा बाई, तुम्हाला देवाचा आशीर्वाद आहे, तथास्तु.
या मित्रा हो, गावाची यात्रा आणि पुढारी सत्र होता कामा नाही.
बरोबर.
सालाबाद प्रमाणे आपण कुठलाही कार्यक्रम, भजन असो, कीर्तन असो, तमाशा असो, पण आणतो आपण आणि थोडंसं पब्लिकचं मनोरंजन करतो. का ते पांढरीला तेल जळो आणि गावाचं विघ्न टळो, म्हणूनच आपण तमाशा मागवतो.
बरोबर.
तर या वर्षी देखील तमाशा आलेला आहे.
हा, हा.
कोणाचा?
हा, नवीन तमाशा आलेला आहे.
नवीन?
हा. अनिता राणी अमळनेरकर, विशाल ठाकरे हिरापूरकर.
हा.
हा, यांचा लोटत लाटत ढकलत ढुकलत तमाशा आलेला आहे.
हो, लोटत लाटत ढकलत ढुकलत.
लोकनाट्य तमाशा मंडळ.
लोकनाट्य आहे का?
आणि त्यांची हजेरी चालू आहे म्हणे.
हाजरीचा कार्यक्रम जर आपल्याला आवडला, लगेच आपण त्या बाई सोबत करून घेऊ.
हो, हो. काय?
व्यवहार शाही सोपारी ठरवून घेऊ.
बाई, तू गुपित नको बोलत जाऊ रे, लोक अगोदर मारतील तुले.
शाही सोपारी ठरवून म्हणतं.
हा, चला.